सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.
पोलीस स्टेशन उमरखेड परिसरात अग्निशस्त्र गावठी बनावटी पिस्टल बाळगणाऱ्या दोघांस घेतले ताब्यात. डिटेक्शन बॅच व डीबी पथक उमरखेड यांची कारवाई. आपण पाहतात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे उमरखेड प्रतिनिधी राजेश कदम यांनी दिलेल्या माहितीनुसार उपविभागीय पोलीस अधिकारी श्री हनुमंत गायकवाड, पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ यांच्या मार्गदर्शनात 23/2/2024 रोजी डिटेक्शन बॅच प्रमुख पोलीस उपनिरीक्षक अनिल सावळे सोबत डीबी पथक यांनी गुन्हेगारी शोध, अवैध धंदे कारवाई पाहिजे असलेले आरोपी, अवैध शस्त्र शोध घेणे कामी उमरखेड हद्दीत पेट्रोलिंग करत असताना मुखबीरद्वारे माहिती मिळाली की दोन इसम उमरखेड हदगाव रोडवर गावठी बनावटी पिस्टल बाळगून आहेत. अशी गोपनीय माहिती मिळाल्याने श्रीनिवास धाब्याजवळ इसम MH 26 CB 2170 Honda Activa गाडीवर बसून हदगाव रोडने भरधाव वेगाने जात असताना सदर आरोपीचा पाठलाग करून सदर आरोपीस थांबून पंचासमक्ष अंगझडती घेतली असता आरोपी क्रमांक 1 फेरोज खान अन्सार खान, वयवर्ष 32, राहणार जुना बस स्टेशन, हदगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड याच्या कमरेला एक गावठी बनावटीचं पिस्टल मिळून आलं व सोबत आरोपी क्रमांक 2 मुक्ताफा उर्फ राजा कमरखो पठाण, वयवर्ष 22, जुना बस स्टेशन, हदगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड या दोघांना MH 26 CB 2170 Honda Activa व गावठी पिस्टल असा एकूण 90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून ताब्यात घेतलं. सदर कारवाई यवतमाळ पोलीस अधीक्षक डॉक्टर श्री पवन बनसोड साहेब, माननीय अप्पर अधीक्षक श्री पियुष जगताप साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री हनुमंत गायकवाड पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन उमरखेड DB प्रमुख पोलीस उपनिरीक्षक अनिल सावळे, पोलीस उपनिरीक्षक सागर इंगळे, पोलीस हेड कॉन्स्टेबल 2020 संदीप ठाकूर, police head constable 2071 Mohan Chate यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.
जिल्हा पोलीस अधीक्षक आदरणीय डॉक्टर पवन बनसोड सरांच्या मार्गदर्शनाखाली अवैध शस्त्राच्या विरुद्ध मोहीम जिल्हाभर राबवली जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून उमरखेड पोलिसांनी DB पथकाचे प्रमुख श्री PSI Shri Sawale, probationary PSI Shri Ingale आणि त्यांच्या पथकाने आज हदगाव रोडवर अग्निशस्त्राची कारवाई केलेली आहे. त्यामध्ये एक गावठी बनावटीचे पिस्टल आणि मॅगझिनसह मिळालेलं आहे आणि त्यामध्ये वापरलेली जी ॲक्टिवा गाडी आहे, होंडा ॲक्टिवा, ती सुद्धा जप्त केलेली आहे. माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या, अपर पोलीस अधीक्षक तसेच आमचे DYSP आदरणीय श्री गायकवाड साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अशाच पद्धतीने अवैध शस्त्र असो, अवैध अग्निशस्त्र असेल किंवा तलवारी बाळगणे, अशा पद्धतीच्या मोहिमांची कारवाई ही चालू असणार आहे आणि त्या पद्धतीने कारवाई सुरू आहे.